नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा अद्रक लागवडीपूर्वी आपण बीज उपचार कशा पद्धतीने केला पाहिजे आणि बीज उपचारासाठी आपण कोणकोणते औषधं या ठिकाणी वापरू शकतो यावर आजचा व्हिडिओ आपण हा सविस्तर बनवणार आहे.
अन्न पाणी
तर आज आपण या ठिकाणी तलवाडा येथील प्रगतशील शेतकरी विनोद कांतीलाल मगर यांच्या या ठिकाणी प्लॉटवर आहे आणि त्यांची आज या ठिकाणी अद्रक लागवडीचं जे प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे. तर आज त्यांनी GSP कंपनीचं PCT 410 या औषधाचा त्या ठिकाणी बीजोपचारासाठी उपयोग केलेला आहे. याच्या पलीकडे आपण थायमेथॉक्झम 30%, त्याचबरोबर ब्ल्यू कॉपर, त्याचबरोबर आपण वार्डन एक्स्ट्रा, तसेच आपण रोको, त्याचनंतर आपण एलियट या बुरशीनाशकांचाही या ठिकाणी आपण वापर करू शकतो आणि आपण आपली अद्रक या ठिकाणी बीज उपचारित करू शकतो. तर आपण या ठिकाणी बघू शकतो अद्रक बियाणं त्यांनी आणलेलं आहे. या पद्धतीनं या ठिकाणी सेटअप त्यांनी केलेला आहे. आणि आता हे किती लिटर पाणी विनोद भाऊ?
हे जवळपास 50 लिटर पाणी.
50 लिटर पाण्याला तुम्ही किती मिली टाकणार आहे?
किती टाकायचं तुम्ही सांगा.
हे 125 मिली त्या ठिकाणी ते 50 लिटरला वापरणार आहे. 125 मिली 50 लिटर पाणी आणि 5 क्विंटल बियाणं त्यामधून ते काढणार आहे. त्यानंतर ते पाणी फेकून त्यानंतर परत 50 लिटर पाणी, परत 125 मिली PCT 410 आणि परत 5 क्विंटल बियाणं, असं 10 क्विंटल बियाणं, 250 ml औषध आणि 100 लिटर पाणी असं त्या ठिकाणी प्रमाण होतं. आणि आपण आता या ठिकाणी सविस्तर बघू. तुमच्या हाताने या ठिकाणी आपण औषध मिक्स करा.
अरे बापा.
बीज उपचार करण्यामागचं कारण जर म्हटलं तर आपण काय करत असतो की अद्रकचं बियाणं त्या ठिकाणी खुडत असतो. खुडत असताना या ठिकाणी पार्ट डॅमेज होतो. खुडल्यानंतर डॅमेज झाल्यानंतर आपण हे जमिनीत जर लावलं तर जमिनीमधील हानिकारक बुरशी या ठिकाणी अटॅक करते आणि त्या बुरशीने या ठिकाणी अटॅक केला की त्या ठिकाणी सड लागते आणि मग आपण म्हणतो की अद्रक पिकामध्ये सड लागते. म्हणून आपल्याला बीजोपचार करणं गरजेचं आहे. तसेच बीजोपचारामध्ये कीटकनाशक वापरणं का गरजेचं आहे? तर जमिनीमधील हानिकारक किडी या पार्टवर तुरंत अटॅक करतात आणि तुरंत अटॅक केल्याच्या नंतर या ठिकाणी अळ्या पडण्याचे चान्सेस असतात.
मधीच बसा तुम्ही, त्याची मधीच बसा, बिया खांडा करायला.
त्याचबरोबर अळीने कुरतडण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून कीटकनाशक प्लस बुरशीनाशक असं एकत्रित मिश्रण आपल्याला त्या ठिकाणी करायचं असतं आणि जेणेकरून लागवडीच्या नंतर कुठली हानिकारक बुरशी आणि हानिकारक किडे त्या ठिकाणी अटॅक करणार नाही. तर त्या पद्धतीनं आपल्याला त्या औषधांची निवड करायची असते. आपण बघू शकता आता या ठिकाणी औषध पूर्णपणे मिक्स केलेलं आहे.
ओके.
तर आपण बघू शकतो, हे बघा आता औषध पूर्ण 50 लिटर पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि त्यांच्याकडे DAP extra घरी पडलेला असल्यामुळे त्यांनी त्याचा एक प्रयोग म्हणून यामध्ये वापर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नाहीतर आम्ही शक्यतो सजेशन करत नाही, परंतु शेतकऱ्यांची इच्छा आणि त्यांना प्रयोग काहीतरी
डोळ्यात उडत ते.
नाही उडून देत ना.
करायचा आहे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी त्याचा यूज केलेला आहे. हे बियाणं आपण बघू शकतो.
कंपनीने मेन्शन करेल बघ. हा.
50 लिटर पाण्यामधून 5 क्विंटल बियाणं त्या ठिकाणी ते काढणार आहे.
म्हणजे का
ए बाबा, कॅरेट आणतो चाळी दोन.
यांची का रे, यांची ती बहीण गेली ना आपल्या कमी.
हा. हा.
हे बघा, ओके. आणि या पद्धतीने या ठिकाणी बेड पाडलेले आणि यावर ही अद्रक या ठिकाणी लागवड होणार आहे. अद्रकीचे भाव सध्या जरी कमी असले परंतु त्या ठिकाणी शेतकरी बांधवांनी खचून न जाता अद्रक लागवडीचा कल जो आहे तो कमी करू नये, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी सांगणं असेल.
10 26ची आणि एक किटची गोणी तेवढी. चल. 10.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा.
आणि एक किटची गोणी.
धन्यवाद.